आम्ही आमच्या मार्गावर ठाम, आम्ही निघालो, जरांगे पाटलांचा इशारा. बीड येथे आज मनोज जरांगे पाटील यांची इशारा सभा होणार आहे. या सभेच्या अनुषंगाने मोठी तयारी करण्यात आली आहे. एकूण 100 एकरात ही सभा पार पडणार असून यासाठी लाखो मराठा समाज बांधव उपस्थित राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. जरांगे सभास्थळी पोहोचल्यावर त्यांच्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी केली जाणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला 24 डिसेंबरपर्यंत मराठा आरक्षण देण्यासाठी कालावधी दिला होता. तो कालावधी उद्या संपत आहे. त्यामुळे या सभेत मनोज जरांगे पाटील काय बोलतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे. या पार्श्वभूमीवर आज मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी मनोज जरांगे पाटील म्हणाले की सभेच्या माध्यमातून सत्य परिस्थिती मांडणार. यावेळी सभेत सगळी माहिती देणार. सरकारने संपर्क केलाय, बोलणं सुरू आहे. सभेत सगळेच विषय मांडणार. शब्द दिला आणि पाळायचं नाही असा किती दिवस चालणार? सरकार अजून किती दिवस चर्चा करणार? मराठा समाजासमोर सत्य परिस्थिती ठेवणार. संयम किती दिवस पाळणार? सरकारच्या हातात आजचा आणि उद्याचा दिवस, त्यांनी निर्णय घ्यावा. तुम्हीच लिहिलेला शब्द तुम्हीच पाळत नाही. सरकार आम्हाला वेड्यात काढतंय का? सरकारला भुजबळांचे ऐकायचे आहे. भुजबळ खालच्या विचारांच्या दर्जाचे. भुजबळांच्या डोक्यात गटारासारखे किडे. भुजबळांच्या मनात मराठ्यांविषयी विषय सरसकट नको. मग तुम्ही दिलेल्या 4 शब्दावर आरक्षण द्या. गिरीश महाजन यांचा फोन आला. सोयरे शब्दावर चर्चा झाली. आता सरकारला वेळ देणार नाही. आम्ही नेहमी सरकारचा सन्मान करतो. सरकारला वेळ वाढवून मिळणार नाही. वेळ वाढवून दिला तेव्हा त्यांनी काय काम केलं? आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण हवंय. सरकारने शहाणपणाची भूमिका घ्यावी. मराठा समाजाला टाळू नका. आता समाधानावर काम नाही, कृती करावी लागत आहे. पुन्हा एकदा डाव टाकण्याचा प्रयत्न करू नका असं मनोज जरांगे पाटील म्हणालेले आहेत.
करा अमक्याचं काय करावं, तेच फोन सुरू आहेत, फोन सुरू आहेत. आपण ना करतो पुढे. आताच फोन आला होता गिरीश महाजन साहेबाचा एवढ्यात.
नाही, मग तुमचं काय म्हणणं आहे का?
वेळ फेल नाही, वेळ फेल नाही देत आम्ही.
नाही नाही नाही, बरोबर.
त्या शब्दावरच चर्चा झाली सगळे सोयऱ्याची.
बरं, मला सांगा की आता चर्चा नको, निर्णयच असा या मुद्द्यावर तुम्ही ठाम राहिलाच का आहात का?
सॉरी. नाही नाही, चर्चा हो, चर्चातून मार्ग निघतो, चर्चा सुरू राहील, त्याबद्दल काही अडचण नाही. पण आम्ही नाही थांबत. आम्हाला आरक्षण पाहिजे, आमच्या हक्काचं आहे, ते आम्हाला पाहिजे. तुम्ही असं चर्चेत गुंतविता ना मला, असंच हमेशा ढकलीत राहता पुढं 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 पुढं, थोडा वेळ द्या, अमकं करा तमकं द्या, वेळ नाही मिळत आमच्या.
तो एक शब्द तुम्ही महाराष्ट्राला सांगणार आहात, त्या एका शब्दावर सुद्धा सरकार अडलेलं आहे का?
सरकारला सादर केलेला आहे. एक समिती गठीत करावी.
आणि त्या संदर्भात तुम्ही सरकारशी चर्चा केली होती का?
कोणच्याशी?
तुमचा एक शब्द राहिला ना.
हो, चर्चा केली, रोज त्याच्यावरच चालू आहे.
हां
आत्ताही तेच चालू होतं म्हणलं ना, आत्ताही तेच चालू होतं.
हां
माझ्या साहेबाचाही फोन होता, काय करायला लागेल, कसं करायला लागेल, थोडा वेळ अमुक तमुक.
हां.
म्हणलं वेळ नाही मिळत. वेळ कशाचा आहे? हे बघा, तुमचे शब्द आहेत, माझे साहेब तुमचे शब्द आहेत. आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं नाही. तुमचा सन्मान केला, मुख्यमंत्र्यांचा केला, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा केला. आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं नाही, तुमचा सन्मानच केला प्रत्येक वेळेस. महाजन साहेबांनीच अगोदर सांगितलं होतं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याच्या माध्यमातून की आम्हाला 30 दिवसाचा वेळ द्या. ही महाजन साहेबाचे शब्द आहेत. तुम्ही म्हणताय 4 दिवस, म्हणजे आम्ही 4 दिवसात कायदा नाही पारित होणार तुमच्या मागणीप्रमाणे, आम्हाला आधार घ्यावा लागेल, नोंदी सापडायला लागतील. आम्हाला ते पटलं की नोंदी सापडायला लागते आणि कायदा पारित करायला आधार लागेल. तुम्ही 30 दिवस मागितले, आम्ही 40 दिले. हेच महाजन साहेबाचे शब्द आहेत. झाला का कायदा पारित? हेच महाजन साहेबाचे शब्द आहेत. सगळे गुन्हे मागं घेऊ म्हणून आत्तापर्यंत घेतले का राज्यातले? नाही घेतले. मग आता उगाच जवळ आल्यावर चर्चेत गुंतून ठेवायचं आणि काहीतरी विषय एकीकडेच न्यायचा, पुढं आणखीन थोडा वेळ देता का? नाही होत, नाही होत.
Bureau report, SBN Marathi, Beed.